असेल ना तर ताट नक्की घेऊन लोकांना वाटून टाका. हा? त्यांना सांगा का एनजीओ करते म्हणून. बीजेपी नाही करत, कोणतरी करते. हा, मग काढा सोलापूर आपलं सगळं. एक मत, हा? एक पण मत आहेत ते तरी शिल्लक नका.
नाही नाही, कोण नाही.
हा? कोण आहे तो?
संध्याकाळपर्यंत पूर्णपणे मतदार काढले जाणार. आपल्या एरियातलं कोणी राहणार नाही.
हा, नाही, एक पण ठेवू नका,
उत्तर भारतीय असो, गुजराती असो, Marathi असो, टोटल लोकांनी पुढे रे पुढे.
कारण हे कसं आपल्या हक्काचे आहेत म्हणून एक पण ठेवू नका. नाही, फोनाफोनी करा, बाहेर कोणी नाही करा. असा प्रतिसाद मतदारांचा भारतीय जनता पार्टी महायुतीला दिसतोय आणि म्हणून मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर आज मतदारांची गर्दी पाहायला मिळते आणि पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान व्हावेत ही जनतेची इच्छा देते दिसते आणि त्यातनं गर्दी उसळलेली बघायला मिळते.
तर पहिल्यांदा उद्धव ठाकरे काँग्रेसला मत दिले आहे, त्याच्याबद्दल.
आता बाळासाहेबांनी सांगितलं होतं की जेव्हा काँग्रेसबरोबर जावं लागेल तेव्हा मी माझं शिवसेनेचं दुकान बंद करेन. आता त्यांचे कर्तृत्ववान सुपुत्र ते तिथे राहतात मातोश्रीत, तिथे हाताला मतदान करणार आहेत आणि उबाठा ठाकरेचे सगळे कार्यकर्ते आज हाताचा पंजा घेऊन प्रचार करतायत. हे खरे बाळासाहेबांचे सैनिक आहेत की कोण आहेत याचा Marathi माणूस आणि जुना शिवसैनिक विचार करतोय.
तर मुंबईमध्ये कशी लढाई आहे?
एकतर्फी लढाई आहे. पीयूष गोयल Maharashtra त सर्वाधिक मतांनी निवडून येतील.